सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आर्यन एज्युकेशन सोसायटीचे मनी दांडेकर हायस्कूल पालघर आपले हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापलेली व राष्ट्रीय शिक्षण देणारी पालघरमधील एकमेव नामांकित शाळा म्हणजे आर्यन, आर्यन आणि आर्यन. जी उघडते ज्ञानरूपी नयन, जी उघडते ज्ञानरूपी नयन, प्रकाशमान करते आपल्या पाल्याचे जीवन. त्यासाठी करा तुम्ही आर्यनचे चयन, आर्यनचे चयन.
विद्यार्थी आमचे दैवत, पालक आमचे आधारस्तंभ. आधुनिक शिक्षण, सुरक्षित परिसर, प्रेमळ शिक्षक आणि उज्ज्वल भविष्य हे आर्यनचे प्रतिबिंब.
प्रवेशासाठी उपलब्ध पाचवी ते दहावीच्या इयत्ता, प्रवेशासाठी उपलब्ध पाचवी ते दहावीच्या इयत्ता, मराठी सेमी इंग्रजी. घ्या प्रवेश आपण, आवडेल तिथे आत्ता, आवडेल तिथे आत्ता.
मातृभाषेतून शिक्षण हे एन ई पीचे धोरण. मातृभाषेतून शिक्षण हे एन ई पीचे धोरण. ज्ञानरचनावादी कृतीयुक्त आहे आर्यनचे शिक्षण.
इथे प्रवेशताच होते प्रसन्न तन आणि मन, इथे प्रवेशताच होते प्रसन्न तन आणि मन. निसर्गरम्य परिसर भासे रवींद्रनाथांचे शांतिनिकेतन.
हवेशीर आणि सुसज्ज इमारत, हवेशीर आणि सुसज्ज इमारत, तंत्रस्नेही शिक्षक, प्रयत्नवादी अविरत.
मित्र हो, शिक्षण असे जे मूल घडविते, स्वप्नांना नवी उड्डाण देते.
चांगली शाळा म्हणजे चांगले भविष्य. चांगली शाळा म्हणजे चांगले भविष्य. आजच प्रवेश घ्या, दिसेल चेहऱ्यावर उद्याचे हास्य.
शाळा असते नेहमी विद्यार्थी हित दक्ष, शाळा असते नेहमी विद्यार्थी हित दक्ष. सुसज्ज इंटरॅक्टिव्ह सायन्स लॅबसह आधुनिक संगणक कक्ष.
चित्रकला मंदिर, विपुल ग्रंथसंग्रहालय, फळाफुलांनी सुशोभित अंगण, खेळाचे तर विचारूच नका, विस्तीर्ण पसरलेले क्रीडांगण.
येथे जाणे येणे बाळाचे व्हावे एसटीने सुरक्षित सुकर. लक्षही आमचे योजना शासकीय आणि शिष्यवृत्त्यांवर.
शालेय उपक्रमांसह सहशालेय उपक्रमांनाही महत्त्व. देशसेवा, शिस्तप्रियता, व्यक्तिमत्व विकास हेही आमचे तत्व.
आत्मनिर्भरता, चारित्र्य संपन्नता, नेतृत्व गुणांचा विकास, स्काउट गाईड शिक्षण हे आमचे वैशिष्ट्ये खास.
सांस्कृतिक कार्यक्रम, शालेय आंतरशालेय स्पर्धांची नाही कमी. सांस्कृतिक कार्यक्रम, शालेय आंतरशालेय स्पर्धांची नाही कमी. सुप्त गुणांच्या विकासाची आम्ही देतो तुम्हा हमी.
सोबतच आरोग्यासाठी आवश्यक स्वच्छ पिण्याचे पाणी आणि स्वतंत्र स्वच्छतागृहे बागडतात इथे शिक्षणार्थी भावे स्नेहे.
विद्यार्थ्यांची सुरक्षा हाच आमचा ध्यास. विद्यार्थ्यांची सुरक्षा हाच आमचा ध्यास. शालेय परिसर, वर्गखोल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली खास.
चोवीस तास जागी असते आमची चौकीदारी. चोवीस तास जागी असते आमची चौकीदारी. मदतीस सदैव तत्पर असतात आमचे पहारेकरी.
मोबाईलचा वापर फक्त विधायक सूचनांसाठी. मोबाईलचा वापर फक्त विधायक सूचनांसाठी. प्राधान्य असते आमचे पालक आणि गृहभेटी.
शैक्षणिक सहली शिबिरे असते करिअर मार्गदर्शन. शैक्षणिक सहली शिबिरे असते करिअर मार्गदर्शन. भारतीय सण उत्सव यांचेही ठेवतो आम्ही स्मरण.
देत नाही आम्ही केवळ पर्यावरण शिक्षण पुस्तकात. देत नाही आम्ही केवळ पर्यावरण शिक्षण पुस्तकात. घेऊन जातो विद्यार्थ्यांना समुद्रकाठी निसर्गाच्या सानिध्यात.
परिणाम त्याचा दिसून येतोय. परिणाम त्याचा दिसून येतोय मुलांच्या कौशल्य आणि अभिनयात. परिणाम त्याचा दिसून येतोय मुलांच्या कौशल्य आणि अभिनयात. रोटरी क्लबकडून सुद्धा आले आहे गौरविण्यात.
समाजसेवेची आहे आर्यनला जाण. समाजसेवेची आहे आर्यनला जाण. समाज सुद्धा करतोय आर्यनचा सन्मान.
मध्यान्ह भोजन आमचे स्वादिष्ट आणि रुचकर. मध्यान्ह भोजन आमचे स्वादिष्ट आणि रुचकर. जशी आईने ठेवावी जिभेवर साखर. हे काम करण्या आमच्या पाठीशी अधिकारी व पदाधिकारी. आर्यन शाळा आहे खरोखरच पालघरमध्ये भारी, पालघरमध्ये भारी, पालघरमध्ये भारी. धन्यवाद.